आपण ब्लाऊज शिवतो पण आपल्याला फॉल पिकोच्या वेळेस हात सिलाई करायचा खूप कंटाळा येतो, कारण तो पाट घ्या, मग तो खाली बसा, ते ताणून धरा आणि मग हात शिलाई करा. तर यात आपले 20-25 मिनिट निघून जातात एकाच साडीला. तर मी 10च मिनिटात एका साडीला फॉल कसा लावायचा सोपी ट्रिक सांगणार आहे तुम्हाला, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर त्यातल्या बघा ह्या साड्या मी फॉल पिको करून ठेवल्यात. तर एका दिवसात तुम्ही भरपूर अशा साड्या पिको फॉल करून घेऊ शकताय. तर त्याची सोपी ट्रिक बघा व्हिडिओमध्ये पुढे. तर ही आहे कस्टमरची एक साडी. तर हा फॉल धुवून प्रेस करून घेतला आहे मी आणि ही साडी आहे. तर त्याच्या पहिले खालच्या बाजूचे जे स्टिकर असतील ते काढून घ्या, नाहीतर काय होतं मग आपण ज्यावेळेस शिलाई करणार त्यावेळेस ते गुंतून त्यामध्ये शिलाई आपली ते सुई आपली धागा आपला तुटेल. आणि साडीचा साईडचा जो भाग आहे तो मी कट करून व्यवस्थित साडी अशी घडी करून ठेवली होती. तर यामध्ये बघा आता या साईडने आपण पिकोची मशीन लावून घेऊ आणि हा पिको करून घेऊ. आणि मैत्रिणी तुम्हाला सांगते मी आता शिलाई मशीन विषयी तुम्हाला थोडीशी माहिती सांगते मी पिको फॉलच्या मशीनविषयी. या पद्धतीने एक्स्ट्रा धागे दोरे आले तर लगेच कट करून घ्यायचे किंवा मग झाल्याच्या नंतर केले तरी पण चालतील. आता या पद्धतीने बघा असा परफेक्ट बारीक आपला असा पिको आला पाहिजे. जे धागे दोरे निघलेत ते आपण कट करून घेऊ. तर या पद्धतीने बघा आपला पिको कंप्लीट झाला पूर्ण. आता आपल्या साडीच्या नेसता पदर कोणता आहे बघून घ्यायचा. तर आपला हा खालच्या बाजूला येईल. तर इथं कसं लावायचा फॉल, हा खालच्या बाजूचा बरोबर ठेवून घ्यायचा आणि इथपासून थोडीशी अंतर असं सोडून द्यायचं, इतकं अंतर, आणि इथपासून फॉल लावायला सुरुवात करायची. तर आपण जो धुवून प्रेस करून ठेवलेला फॉल आहे तो घ्यायचा आणि या पद्धतीने या साईडने असा त्याला फोल्ड करून घ्यायचा आणि बरोबर असा ठेवून लावायला सुरुवात करायची. अगदी तुम्हाला मी 10च मिनिटात फॉल कसा लावायचा तो दाखवते हात शिलाई सहित. या पद्धतीने परफेक्ट ठेवून घ्यायचं. एकदा अडकला फॉल त्यामध्ये मग बरोबर या पद्धतीने थोडं थोडं अंतरावर धरायचं.
आता या पद्धतीने बघा किती फिनिशिंगमध्ये फॉल लागले गेले. या पद्धतीने धरलं, या पद्धतीने पुन्हा पार्ट सरळ करून घ्यायचा आणि या पद्धतीने ठेवून एकदा हा बघायचा पार्ट आपला व्यवस्थित झालाय का. तर या ठिकाणी काय करायचं, लगेच एक पिन लावून घ्यायची. या ठिकाणी पिन लावली आपण, हा पार्ट सरळ करून घ्यायचा आणि या पद्धतीने लावायला सुरुवात करायची. आता या पद्धतीने आपण जसं लावतो तसं याच पद्धतीने याला पिन्स लावायला, आपण जिथं थांबलो का त्याच ठिकाणी लगेच पिन लावून घ्यायची दुसरी, म्हणजे आपला कपडा पण सटकत नाही आणि फॉल पण व्यवस्थित लागला जातो. आता आपण या ठिकाणी थांबलो, पुन्हा या ठिकाणी व्यवस्थित अशी पिन लावून घ्यायची. आता आपण पूर्ण एकदा फॉलची टीप मारून घेऊ आणि पुढे दाखवतो तुम्हाला हातशिलाई फास्टमध्ये कशी करायची. तर या पद्धतीने बघा आपला फॉल लावून पूर्ण झाला आहे. आणि आता आपण काय करायचं, यावरच हातशिलाई करायला घ्यायची. आपण दुसरीकडे बघतो, म्हणजे कसं पाट वगैरे ठेवायचा मग घ्यायचं, तर उभे उभे काम पटकन उरकतं. आपण जो स्वयंपाक उभ्याने करतो तो आपला पटकन उरकतो ना, तर त्याच पद्धतीने ब्लाऊजला ते याला फॉलला हातशिलाई करायला घ्यायची. या पद्धतीने बघा, साडी इकडं आपण पिको करून घेतली, इकडे डायरेक्ट हातशिलाई करायला घ्यायची, घोळ वगैरे अजिबात पडत नाही. आणि मी या पद्धतीने लावते, या पद्धतीने फास्टमध्ये उरकून जातो आपला 10 मिनिटात फॉल लावायचा. या पद्धतीने अशी सरकून घ्यायची, परत समोर घ्यायचा तो बॉक्स जो असेल आपल्याकडे तो. आणि खूप फास्ट होतो फॉल हा, आपण पाट वगैरे बघूपर्यंत आपला फॉल लावून पण होतो. इकडं खाली बसायचं, टाइमपास होतो खूप. आणि या पद्धतीने आपला फॉल लावून पूर्ण होतो. आणि या पिन्स लावल्यामुळे काय होतं, जर एखादी सटसटी साडी असेल तर आता ही कॉटन टाईप आहे थोडीशी सिल्कची, त्यामुळे ही काही सरकत नाही. पण जर एखादी सटसटी साडी असेल तर ती या पद्धतीने बघा फास्टमध्ये होऊन जातो.
आता हे लगेच खाली असं सरकवून घ्यायचं आणि लगेच समोर करायला घ्यायचं. आता हा पार्ट समोरचा. आता मी तुम्हाला पूर्ण कंप्लीट झाल्यावर साडी दाखवते. तर या पद्धतीने बघा ही साडी पिकोफॉल पूर्ण झाली. आणि कशी वाटली माझी आयडिया तुम्हाला नक्की कमेंट करून सांगा. इतक्या सोप्या पद्धतीने फॉल पिको करायचा आणि वेळ पण कमी लागतो, तर तुम्ही ट्राय नक्कीच करून बघा आणि मला कमेंट करून सांगा.